नमस्कार, मी स्नेहा पाटोळे. आज आपण जाणून घेणार आहोत साडेतीन शक्तिपीठांपैकी एक असलेल्या कोल्हापूरच्या श्री महालक्ष्मीविषयी. महाराष्ट्रातील मुख्य अशा साडेतीन शक्तिपीठांपैकी कोल्हापूर हे एक पूर्ण पीठ आहे. ब्रह्मदेवाचा मानसपुत्र करवीर याचा या ठिकाणी देवीने वध केला. त्या असुराने इच्छा प्रदर्शित केल्यावरून या शहराला कोल्हापूर आणि करवीर ही नावे प्राप्त झाली. कोल्हापूर येथील महालक्ष्मीचे मंदिर प्रेक्षणीय आहे. मंदिराच्या प्रांगणात प्रवेश करण्यासाठी 4 प्रवेशद्वारे असून पश्चिम दरवाजाला महाद्वार म्हणतात. विस्तृत आवारात महालक्ष्मीच्या प्रमुख मूर्तीसह महाकाली, महासरस्वती, कात्यायनी, शाकंभरी इत्यादी देवींच्या मूर्ती आहेत. महालक्ष्मी चतुर्भुज असून तिच्या हातात मातुलिंग, गदा, ढाल आणि पानपत्र आहेत. डोक्यावर नागफणा आहे. मूर्तीची उंची सुमारे 3 फूट असून ती काळ्या पाषाणाची आहे. वर्षातून ठराविक 3 दिवस मूर्तीवर सूर्यकिरण येतात. माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब देखील करा. आणि हो, मित्रमंडळींना पण सांगा हा. पुन्हा भेटूया लवकर.